श्री नवनाथ कथासार अध्याय 20 गोरक्षनाथ श्री राज्यात जातो याचे नित्यपठण अथवा वाचन केले तर प्रपंच व्यवस्थित होतो. अध्यायाला सुरुवात होत आहे. पुढे मारुतीने लघुरूप धारण केले व तो शृंगमुराडास जाऊन गुप्तपणे राजवाड्यात गेला. तेव्हा राणी पद्मिनी आपल्या आसनावर स्वस्थपणे पहुडली होती. तिच्याजवळ दासी वगैरे दुसरी कोणीही नाही अशी संधी साधून मारुती तिच्या महालात जाऊन आसनावर बसला. त्याने राणीचा हात धरला. त्याचबरोबर ती जागी झाली. उठताक्षणी तिला मारुती दिसला. मग ताबडतोब त्याच्या पाया पडली. त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. तिला अशी तीन नावे पडण्याचे कारण असे की सिंहलद्वीपात ती मैनाकिनी फारच सुंदर स्त्री म्हणून प्रसिद्ध होती. एकदा स्नान करून ती गच्चीवर उभी होती. तिने आकाशात पाहिले असता विमानात असावधपणे बसलेल्या वसूचे लिंगदर्शन तिला झाले. ते पाहून तिला हसू आले. ती आपल्याला हसत आहे हे पाहून तो म्हणाला, माझ्याबद्दल तुझ्या मनात प्रेमभावना उत्पन्न झाली म्हणून तुला हसू आले. खरोखरच तू जारिणी आहे आणि मी भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी वसू आहे आणि असे असतानाही माझ्या अभिलाषेची इच्छा करून तू हसतेस, तर तू श्रीराज्यात जाऊन पडशील. तेथे तुला नावाला सुद्धा पुरुष दिसावयाचा नाही. त्याने दिलेला शाप ऐकताच ती त्याची स्तुती करू लागली. ती म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. प्रारब्धात असेल ते बिनतक्रार भोगलेच पाहिजे. परंतु आता एवढे माझ्यासाठी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणाजवळ जागा द्यावी. तिने ती मनोभावे केलेली प्रार्थना ऐकून वसू म्हणाला, हे पद्मिनी, हल्ली श्रीराज्यात राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. तिच्या मरणानंतर तू राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझे मन गुंतले आहे, तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ हा तुझ्याशी रममाण होईल. त्याच्यापासून तुला मीननाथ नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल. मग तू स्वर्गात येऊन इथले भोग भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्याला विचारले, त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रियाच आहेत, मग त्यांना संतती कशी होणार? ते ऐकून वसू म्हणाला, वायूचा पुत्र हा मारुती हा ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या बुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते. मग पुरुषगर्भ मात्र गळून जातो आणि स्त्रीगर्भ वाढतो. अशा तऱ्हेने त्या वसूने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यावर तिने त्याला विचारले, मग आता माझी व मच्छिंद्रनाथाची भेट केव्हा होणार? तसेच तेथे पुरुष मरण पावतात असे तू म्हणतोस, तेथे मच्छिंद्रनाथ सुखरूपपणे माझ्या योगासाठी कसा काय येऊ शकेल? ही मैनाकिनीची शंका ऐकून तो म्हणाला, तू मारुतीसाठी तप कर, म्हणजे तो तुला प्रसन्न होऊन हवे ते देईल. पण जेव्हा मारुती प्रसन्न होऊन तुला वर मागण्यास सांगेल तेव्हा तू त्याच्याशी प्रत्यक्ष समागमाचे मागणे माग. हे मात्र नीट लक्षात ठेव. तू असा वर मागितल्यावर तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास घेऊन येईल. तेव्हा अशा तऱ्हेने तू तुझा कार्यभाग साधून घे. मारुतीविषयी तू शंका मनात आणू नकोस. असे केल्यावर तो तुझी व मच्छिंद्रनाथाची नक्कीच भेट घडून देईल. एवढे बोलून वसू आपल्या स्थानी गेला. यानंतर मैनाकिनी श्री राजा शृंगमुरुड नावाच्या शहरात आली. तेथे ती एका चांभाराच्या घरी जाऊन ओसरीवर बसली. तिला अशी बसलेली पाहून घरधनीण तिची चौकशी करू लागली. तेव्हा मैनाकिनीने तिला आपली मूळ कथा सांगितली. मग ती म्हणाली, मी सिंहलद्वीपात राहत होते, पण उपचर वसूच्या शापामुळे या शहरात आले. आता माझे येथे कसे होणार हे मला समजेनासे झाले आहे. हे ऐकून चांभारीण म्हणाली, तू काळजी करू नकोस. तू मला माझ्या मुलीसारखीच आहे. तू येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवत जा. चांभारणीचे हे बोलणे ऐकून मैनाकिनीला खूप बरे वाटले. मग ती समाधानाने तेथे राहू लागली. ती दोघींचा स्वयंपाक करीत असे. चांभारणीचे काम वाचले. अशा तऱ्हेने मैनाकिनी आनंदाने तेथे आपले दिवस घालवीत होती. एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधान वगैरे दरबारातील स्त्रियांना सांगितले की आता माझे आयुष्य संपत आले आहे, म्हणून या श्रीराज्यपदावर माझ्यानंतर कोणाची स्थापना करायची याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने असा प्रस्ताव केला की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात पाठवावे आणि तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे. मंत्रिमंडळाची युक्ती राणीने आनंदाने मान्य केली. मग एक चांगला मुहूर्त पाहून त्या दिवशी हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला ठरवल्याप्रमाणे नगरात पाठवले. हत्तीने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली तेव्हा तिला राजवाड्यात मोठ्या समारंभाने नेले व सिंहासनावर बसविले. अशा तऱ्हेने मैनाकिनीला राज्यप्राप्ती झाल्यावर तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती लगेच प्रसन्न झाला. अशा तऱ्हेने वसूने सांगितल्याप्रमाणे सर्व घडले. ही सिंहलद्वीपात राहत असताना तिच्या आईवडिलांनी आपल्या आवडीने तिचे मैनाकिनी नाव ठेवले होते. तसेच ती सिंहलद्वीपातील राणी पद्मिनी होती म्हणून लोक तिला त्याच नावाने हाक मारीत असे. तसेच तिला तिलोत्तमेचे राज्य मिळाले म्हणून काही जण तिला तिलोत्तमा म्हणू लागले. अशा तऱ्हेने तिची ही तीन नावे अस्तित्वात आली व प्रसिद्ध झाली. मारुती मैनाकिनीच्या समोर आसनावर बसला. तो म्हणाला, मी दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला. मी माझे वचन पाळले. परंतु तो आता येथे जास्त दिवस राहू शकणार नाही, कारण मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्याला घेऊन जाण्याच्या निश्चयाने येथे येत असून तो सर्वांना अजिंक्य आहे. तेव्हा आता माझे काही चालत नाही. मी तुझ्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले. रामानेही सांगून पाहिले, परंतु त्याने आमचे ऐकले नाही. तेव्हा आता गोरक्षनाथ इथे आल्यावर युक्तीने त्याला इथेच रमवावे. पण एक लक्षात ठेव की तो विषयासक्त नाही, पण काहीही करून त्याच्यावर तुझा प्रभाव पडला पाहिजे. इतके सांगून मारुती निघून गेला. मैनाकिनी मात्र चांगलीच काळजीत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वेश्येबरोबर शृंगमुरुडाला येऊन पोचला. ती सर्वजण गावाजवळच्या एका धर्मशाळेत उतरली. नंतर ती कलिंगा आपल्या सरंजामासह राजवाड्यात जायला निघाली. तिच्याबरोबर 5-7 जणी होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपालाला सांगितले. त्याने तो निरोप राणीस सांगताच राणीने तिला आत बोलविले. कलिंगा सर्वांसह सभेमध्ये आली तेव्हा मच्छिंद्रनाथ रत्नाने मढविलेल्या सुवर्णाच्या आसनावर बसला होता व शेजारी राणी बसली होती. त्याच्या तैनातीला अनेक स्त्रिया होत्या. दरबारात आल्यावर कलिंगा राणीला म्हणाली, आपली कीर्ती ऐकून मी येथे आले आहे. आजपर्यंत नुसतेच ऐकत होते, पण आता आपले ऐश्वर्य पाहून मी समाधान पावले. असे म्हणून तिने पद्मिनीची खूपच स्तुती केली. नंतर त्याच दिवशी रात्री कलिंगेचा नृत्याचा कार्यक्रमही करण्याचे राणीने नक्की केले व मग कलिंगा आपल्या बिऱ्हाडी गेली. या रात्रीच्या कार्यक्रमासाठी मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली होती. तिने स्फटिकाच्या पणत्या लावल्या. मग कलिंगेला समारंभाने आणविले. ती येताना गोरक्षनाथही तिच्याबरोबर जाण्यास निघाला. जाण्यापूर्वी तिला एका बाजूला नेऊन त्याने सांगितले, तू नृत्य कर, मी मृदुंग वाजवतो. मृदुंगामुळे मच्छिंद्रनाथाबरोबर राणीही एकदम खुश होऊन जाईल. मग त्यावेळी तू लागेल तेवढा पैसा त्यांच्याकडून मागून घे. यावर कलिंगा म्हणाली, मी तुला बरोबर नेले असते, त्यात माझी हरकत नाही. परंतु तेथे सर्व स्त्रियाच आहे व पुरुषाला जाण्याची परवानगी नाही. तुला पाहून त्यांना संशय येईल. कलिंगेची शंका ऐकून गोरक्षनाथाने लगेच म्हणाला, मी स्त्रीच्या वेशात येतो. त्यामुळे दोन फायदे होतील. एक म्हणजे माझी इच्छा तृप्त होईल व तुलाही पुष्कळ पैसा मिळेल. हे ऐकल्यावर कलिंगेने लगेच कबूल केले. मग छानपैकी लुगडे चोळी केली. जटा सोडवून वेणीफणी टापटिपीने केली. दागदागिने घालून गोरक्षाने हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. त्याला पाहून ती सर्व मंडळी आश्चर्याने थक्क झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी बनावे असे ते अप्रतिम लावण्य होते. ते पाहून राणी व इतरांनी तिची मदनबाळी म्हणून वाखाणणी केली. खरं म्हणजे कलिंगा ही मुख्य नायकीण, पण गोरक्षाच्या लावण्यापुढे तिचेही तेज फिके पडले. यानंतर त्याने ताल सूर समजून मृदुंग वाजवण्यास सुरुवात केली व नाचही सुरू झाला. त्यावेळी कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांनी तिची वाहवा केली. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला पाहताच मनोमन नमस्कार केला. इतक्या दिवसांनी गुरूचे दर्शन झाल्यामुळे त्याला कृतार्थ झाल्यासारखे वाटले. त्यावेळचा नृत्यगायनाचा कार्यक्रम फारच अपूर्व झाला. प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथानेही मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असताना मधूनच चलो मच्छिंदर गोरक्ष आया असा आवाज तो वारंवार मृदुंगावर काढी. तो ऐकून गोरक्षनाथ एकदम दचकला व गोरक्ष कसा काय आला या विचारात पडला. गाण्यावरून त्याचे मन उडाले. पद्मिनीने त्याला त्याचे कारण विचारले तेव्हा त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार आरंभापासून सांगितला. मारुतीने पद्मिनीला गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पटताच तीही एकदम उदास बनली. त्यामुळे त्या गाण्याचा बैठकीचा रसभंग झाला. तरीही मैनाकिनी तशीच बसून ऐकत राहिली.
काही काळाने तिच्याही कानावर तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिणीला सांगितले की आमच्याजवळ मृदुंग आहे, तो वाजवून पहा. गोरक्षनाथाने तो वाजवला, तरीही तसाच आवाज मधूनमधून निघू लागला. मग राणीने आपल्या कलावंतिणीला वाजवायला सांगितले, पण त्यातून चलो मच्छिंदर गोरक्ष आया असे स्वर येईनात. मग स्त्रीवेषधारी गोरक्षनाथाला मैनाकिनीने हात वर करून एका बाजूला बोलावले आणि गुरुची शपथ घालून खरा प्रकार सांगण्याबद्दल प्रार्थना केली. तेव्हा आपल्याला प्रकट होण्याची हीच वेळ आहे असा विचार करून तो तिला म्हणाला, मी खरोखर कामिन स्त्री नाही. मी मच्छिंद्रनाथाचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुझ्या स्त्रीराज्यातील व्यवस्थेमुळे मला स्त्रीवेष घेऊन येणे भाग पडले. ते ऐकून मैनाकिनी त्याच्या पाया पडली. तिने पुरुषाची वस्त्रे गोरक्षनाथाला दिली. त्याने स्त्रीवेष टाकून पुरुषवेष घेतला व तो मच्छिंद्रनाथाजवळ गेला. मैनाकिनी मच्छिंद्रनाथाला म्हणाली, तुमच्या भेटीसाठी गोरक्षनाथ येथे आला आहे. आपले नशीब चांगले म्हणून हा येथे आला. हा सफळ राज्याचा धैर्यमेरू आहे. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जबाबदारी आपल्या अंगावर घेऊन हा व्यवस्थित राज्यकारभार चालवील व आपला धाकटा भाऊ मीननाथ याचेही उत्तम तऱ्हेने संगोपन करील, याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. अशा प्रकारे बोलून मैनाकिनीने त्याला मोहून टाकण्याचा विचार केला. परंतु तो तिचा बेत पाहून गोरक्षनाथाला हसू आले. तो तिला म्हणाला, आम्ही वैष्णव लोक, आम्हाला असल्या तऱ्हेचे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठाठेव कशाला पाहिजे? परंतु असे जरी तो वरकरणी म्हणाला तरी मच्छिंद्रनाथ आपल्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे सांगेल तसे वागण्याचे त्याने ठरवले. नंतर गुरु शिष्य अगदी कडकडून भेटले व कलिंगा नायकिनीस पुष्कळ द्रव्य देऊन तिची बोळवण केली. नंतर मच्छिंद्रनाथाने आपल्या शिष्यास कुशल विचारले. तेव्हा त्याने आपली संपूर्ण हकीकत त्याला सांगितली व आता तुमचा वियोग सहन होत नाही, म्हणून तुम्हाला सोडून मी एकटा केव्हाही राहणार नाही असे त्याने त्यांना सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथानेही त्याची खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, तुमच्याविषयी मी एकसारखा विचार करीत आहे, पण काय जे घडू नये ते घडले. मला मारुतीने गुंतवून येथे आणले, पण मला तुझ्याविषयी हे वैभव खोल वाटत आहे. अशा प्रकारे गुरु शिष्याची समजूत काढू लागला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, माझी एक गोष्ट ऐका. तुमचे अनेक शिष्य आहेत आणि पुढेही तुम्ही जेथे जाल तेथेही पुष्कळ शिष्य निर्माण कराल. पण यामुळे तुमच्या मायेचे आवरण वाटले जाईल. मला मात्र गुरु असे तुम्ही एकटेच आहात, म्हणून तुमची आराधना केली. जशी माशांना पाण्याशिवाय गती नाही, त्याचप्रमाणे माझे सर्व काही तुम्हीच आहात. असे बोलताना एकीकडे गोरक्षाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मग मच्छिंद्रनाथाने त्याला पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले. त्यावेळी त्या दोघांनी प्रेमाने पुष्कळ गप्पा मारल्या. नंतर दोघांनी एकाच ताटात जेवण केले, एकाच ठिकाणी झोपले. सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गप्पा मारीत असे. श्री नवनाथ कथासार अध्याय 20 समाप्त होत आहे.